हे बघा, शेतामध्ये पाणी खूपच आहे आणि एक प्रकारे स्वरूप तळ्याच्या शेतामध्ये पाणी गेल्यामुळे एक तळ्याचं स्वरूप आल्यासारखं आहे. पूर्ण सोयाबीनमधून आणि कांद्यामधून पाणी वाहत आहे. खूप शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. ऊसात पण ऊससुद्धा वाहून गेलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीनं प्रचंड पाणी येत आहे. हे बघू शकता तुम्ही. बघा, पलीकडे कांद्यात पण पाणी आहे प्रचंड. खूप प्रचंड पाणी आहे. बघा, हे असे कांद्या पण पाणी वाहिलेलं आहे पलीकडे शेत.